नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. tharla tar mag ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कुसुम ही सायलीच्या मोबाईलवरती फोन करते. आता तो मोबाईल कल्पनाकडे असतो, तर कल्पना तो फोन उचलते. तर इकडे कुसुम लगेच बोलते की काय गं, दहीहंडीच्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे की काय? त्यानंतर इकडे ही कुसुम पुन्हा विचारते की अहो कल्पनाताई, तुमच्याकडे दहीहंडी झाली का? तर कल्पना रडतच नाही, आमच्याकडे दहीहंडी नाही झाली अजून असं सांगते. त्यानंतर इकडे कुसुम बोलते की का नाही झाली तुमच्याकडे दहीहंडी? आता ही कल्पना काही बोलत नसते. त्यावर आता ही कुसुम पुन्हा एकदा विचारते की मला एक सांगा, सायली कुठे आहे आणि सायलीचा फोन तुम्ही कसा उचलला? असे पण आता कुसुम या कल्पनाला बोलते. त्यावर कल्पना बोलते की सांगते मी तुम्हाला सर्व काही काय घडलं ते. तेवढ्यामध्ये मित्रांनो घडलेला सर्व प्रकार कल्पना ही या कुसुमला सांगते. आता दुसरीकडे इकडे कल्पना, प्रताप सर्वजण हॉस्पिटलला असतात. तेवढ्यामध्ये कल्पना ही प्रतापला बोलते की आता प्रतिमा आत्या आपल्या सापडलेल्या आहेत, म्हणजे देव आपल्या पाठीशी नक्कीच आहे. मग आपली देवाच्या कृपेने सायलीसुद्धा शुद्धीवर नक्कीच येईल, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे, असे पण ही कल्पना प्रतापला सांगते. तेवढ्यामध्ये चैतन्य आणि अर्जुन दोघेही या प्रतिमाला घेऊन इकडे हॉस्पिटलला येतात. आता कल्पना व प्रताप दोघेही प्रतिमाला बघतात. तर आता दोघेही उठून धावत पळत या प्रतिमाच्या जवळ जातात आणि कल्पना ही प्रतिमाला बोलते की अगं प्रतिमा आत्या, माझ्या जीवाला खूप मोठा घोर लावलाय. त्यानंतर प्रताप तेवढ्यामध्ये या प्रतिमाला बोलतात की प्रतिमा, इथून पुढे आम्हाला न विचारता कुठेच जायचं नाही, तू हरवल्यामुळे आम्हाला किती त्रास झाला तो, असे पण प्रताप या प्रतिमाला बोलतात. तर कल्पना व प्रताप दोघेही प्रतिमाला इथे खुर्चीवर बसवतात. आता बिचारी ही प्रतिमा नेमकं सायली कुठे दिसते की नाही ते बघत राहते. त्यानंतर आता ही प्रतिमाला कल्पना विचारते की मला सांगा प्रतिमा, तुम्ही न विचारता नेमकं कुठे गेल्या होत्या? त्यानंतर इकडे तेवढ्यामध्ये अर्जुन सांगतो की मम्मा, अगं प्रतिमा आत्या सायलीला शोधायला घराच्या बाहेर पडल्या होत्या, आत्या तुला सायलीला भेटायचं का, असे अर्जुन या प्रतिमाला विचारतो. आता प्रतिमा लगेच होकार देते आणि बोलते की हो, मला लगेच भेटायचंय. त्यानंतर आता कल्पना, प्रताप सर्वजण या प्रतिमाकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये ही कल्पना बोलते की अजून सायलीला भेटण्यासाठी डॉक्टरांनी परमिशन दिलेली नाहीये, त्यामुळेच हे आणि मी इथे बसून आहेत, असे पण आता कल्पना ही अर्जुनला सांगते. तेवढ्यामध्ये प्रताप ह्या प्रतिमाला बोलतात की अगं डॉक्टरांनी परमिशन दिली नाही ना, त्यामुळे आता आपण सायलीला नाही भेटू शकत, तर आता आम्ही एक करतो, तुला दरवाजामधून सायली दाखवतो, असे पण हे प्रताप ह्या प्रतिमाला बोलतात. आता कल्पना बोलते की इकडे या आत्या, मी तुम्हाला सायली दाखवते. त्यानंतर कल्पना व प्रतिमा दोघेही खिडकीमधून या सायलीकडे बघत राहतात. आता सायलीची अशी अवस्था बघून प्रतिमाला खूप वाईट वाटतं. प्रतिमा ह्या कल्पनाला खुणावून विचारते की मी जाऊ का आतमध्ये भेटायला? त्यानंतर इकडे हे कल्पना बोलते की नाही, अजून डॉक्टरांनी आपल्याला परमिशन दिलेली नाहीये, असे पण आता कल्पना ही या प्रतिमाला सांगते.
पुढे असं बघायला मिळतं की आता ही प्रतिमा अर्जुन समोर येते आणि अर्जुन समोर हात जोडते आणि अर्जुनला सांगते की प्लीज फक्त मला एकदा जवळ या सायलीच्या जाऊ द्या. आता हा अर्जुन या प्रतिमाला बोलतो की थांब, मी अश्विनला विचारतो. आता इकडे अर्जुन लगेच घाई घाई अश्विनकडे येतो. त्यानंतर आता इकडे अश्विन या अर्जुनला सांगतो की नाही, अजून सायली शुद्धीवर आलेली नाहीये, त्यामुळे सायलीला कुणाला भेटता येणार नाहीये, असे पण आता अश्विन या अर्जुनला बोलतो. त्यानंतर डॉक्टर बोलतात की सायली जर शुद्धीवर आली नाही तर सायली ही वाचण्याची शक्यता खूप कमी आहे, असे डॉक्टर जेव्हा या अर्जुनला सांगतात तेव्हा तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आता मित्रांनो, ही नर्स तेवढ्यामध्ये सायलीच्या रूममधून बाहेर येते. तर आता इकडे ही प्रतिमा या नर्सला खूप बोलू लागते की मला प्लीज सायलीला भेटू द्या असं खुणावून सांगत असते, परंतु ही नर्स काही ऐकायला तयार नसते. आता काही ही प्रतिमा कुणाचं ऐकत नसते. प्रतिमा ही सायलीच्या रूममध्ये जबरदस्तीने घुसण्याचा खूप प्रयत्न करत असते. अश्विन आणि नर्स या प्रतिमाला खूप काही अडवण्याचा प्रयत्न करत असतात, तरीसुद्धा प्रतिमा ही काही ऐकायला तयार नसते. तर मित्रांनो, आता प्रतिमा आतमध्ये गेल्यानंतर सायली ही शुद्धीवर येणार आहे. आता पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.